चला पुन्हा जाऊया आपल्या जुन्या शाळेत, आपल्या वर्गात बसून बघूया आपल्या बेंचवर. राष्ट्रगीत, प्रार्थना, प्रतिज्ञा म्हणूया, थोडी मजा मस्तीही करूया, मित्रमैत्रिणीशी गप्पा भरपूर मारूया आणि भेटूया आपल्या गुरुजनांना. दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस हे शैक्षणिक वर्ष श्री मल्लिकार्जुन शिक्षण प्रसारक मंडळ अरळी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर या संस्थेचे रौप्य महोत्सवी वर्ष आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त व्याख्यान, माजी विद्यार्थ्यांसाठी स्नेह मेळावा, वेदमूर्ती महांते स्वामी यांचे कन्नड नाटक, सांस्कृतिक कार्यक्रम, मुच्चंडी धरीदेव कन्नड नाटक, तसेच कन्नड साहित्य सांस्कृतिक उत्सव व कन्नड सांस्कृतिक कार्यक्रम व वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था, व्यक्ती यांचा सन्मान सोहळा अशा विविध अंगांनी नटलेल्या या रौप्य महोत्सवी वर्ष येत्या सव्वीस जून ते एक जुलैपर्यंत माध्यमिक शाळा व ज्युनियर कॉलेज अरळी येथे संपन्न होणार आहे, अशी माहिती संस्थेचे पदाधिकाऱ्यांनी दिली. तरी आपणही या आगळ्या वेगळ्या आणि विविध प्रकारच्या कार्यक्रमांना उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रतिनिधी Maharashtra चोवीस तास, मंगळवेढा.